नमस्कार मित्रांनो, मी Pratik Desai, तुमचा खूप खूप स्वागत. थंडीचो असली थंडी पडली आहे ना, सतरा टेम्परेचर किती माहिती आहे, सतरा. तर बघा किती वाजले आता, सव्वा नऊ वाजले ना, तरी ह्या उन्हाचो ना काय इफेक्ट पडणार नाही, म्हणजे थंडी गरमच लागणार नाही असं, जाम थंडी पडली. त्यात मी शॉर्ट घातले, डेंजर लेवलला थंडी आहे. आणि दहा वा अकरा वाजता थंडीच लागता, खूप थंडी पडली. म्हाताऱ्या म्हाताऱ्यांची <clears throat> हालत बेकार जातली हा, आमची तितकी झाली आहे, त्यांच्या पाय बी सगळं जाम जातले सगळे. बघूया पहिले म्हाताऱ्यांकाच बघूया, म्हाताऱ्यांचा काय झालं आता. हे मोठं म्हातारो बूट बीट घालून गेलेलो औषध फवारणी मारू घेतो. अरे ही गोलगावचे म्हातारे इलेले आहात,
आणि
थंडी लागता काय गे, काय करते गे
येईल आता फोटो काढू. बघ कसं तू बघ.
म्हातारे कुडकुडले,
म्हातारे कुठे बंटीन दिलेले असं.
घर घरान फुगावया.
हे भाकरी फुगणार नाही, मागचे बरे फुगू. हे पीठ बरोबर नाही.
बघूया फुगतो काय,
किती
बघूया फुगतो काय. ए बाजाकच नाही, तुझी आग पेटणार नाही.
आता आग थंड झाली रे, ते आता आग केली. हे आता एक वाज आग कमी झाली ना
हम्म
का भाकरी भाजाची बंद. माझ्या हातात चूस चूस टाकायला लागला. आजी तुझे भाकरी गरम करून खातले रात्री. माझे दात गेले म्हणून माका नाही खाऊ. आता दुसऱ्या हाताचो करतोय हा.
अरे होय मग
नाही म्हणता. अरे भाकरी फुगली
पुरी फुगा
पुरी नाही घसघशीत फुगावे.
फुगत
गार का नाही होईल.
हम्म
अशी गुरकन येता, पण ते ह्या पीठ नाही घाली का मग खायला तर बरोबर नाही. माका आता ती उद्याच्या
ठीक आहे, चल फुगायले तितकी तर तितकी फुगायले.
मी जाऊ गे.
होय चल जाती मी जाते शिपक.
जाती त्याच्या वांगडाच जातो नको.
जुनो बॉल भेटलो शाळेकडे खेळू ना तेव्हाच बसलो, तिकडे पडलेलो होतो, जळायला लागतंय. बरं उडता बघबघीत झालं पण असं असं दा असं दाबून बघ बघ असं बघ बघ खराब झालं तो.
घराकडून पप्पांनी फोन केलो, नारळ काढू गेले आहोत आणि नारळ विकत खाऊची पाळी इलेली आहे. केल्ले ना केल्ले नाही शेकरे नाही, अजिबात काय ठेवूक नाही, सगळ्याची वाढल्यात. घराकडे पण शेकरो येता आणि सगळे असे कुतरून खाऊन टाकता. हाकलून हाकलून कितके हाकले येतले बघूया, जितके गावते तितके आता, नाहीतर विकत खाऊची पाळी आहे. सगळ्यांची परिस्थिती तीच हा, जास्त करून विकतच खातात सध्या सगळे नारळ. माडार नालच नाही तर हे का सगळ्या सापाटो करून टाकल्यानी, त्याच्यावरही नाही, ह्याच्यावरही तसे काय नाही. आज पण ते अर्धे घातले आणि ढकलून यांच्यानी केल्ल्यानी, अर्धे केल्ल्याने ढकलून घातल्यानी.
केल्ली काय शिल्लक ठेवणार नाही.
हो
केल्ली एका टायमात गेली का सगळे माल घेऊन जाता ना.
हो, वानरांच्या करामती बघा, इतके नारळ काढून टाकल्याने बघा,
हा हो
इतके नारळ बघा काढून टाकल्याने. तो बघा यो.
हा बेडे नाही काढलो.
आणि हे डुकराची कामा, ह्याच्यावर फक्त मोजून चार नारळ गावले. दुसरं काका इन the house. चुप चुप चुप.
ह्या आवर नाही ते बेडे काढून जायनाच नाही. मग एकाकडे गेलो का परत मग दुसऱ्याकडे नाही गेलो का गडबड होत.
होय. आणि झाडा पाडूक जमतीत खायले.
मोठी
रॉकेट रॉकेट बघा बघूया कितक्या बघा लांब पायचत गेला. जिमली बिमली जिमली गो हे जिमी.
जिमुडी चावते जिमुली जिमुली.
मारले.
दशरथ काका इन.
बसायचंय मा.
हा
चिरून वर नाही ना.
होत. संजय काका वापस एकदा. अशा प्रकारे ह्यांचा ही पाचवी फेरी, घराकडसून खालती, खालसून घराकडे, घराकडसून वरती परत. पेट्रोल फक्त जळत राहायचा.
केलते म्हणजे खेळणार नाही.
कोण देणार ना
केलती
शेकरे नाही हो,
खेकरेन खेळली.
साप सपाटो केल्याने. खयची फवारणी करता तो? कोणाची?
हा, हे ते आता शिवाय वशच छापला.
वशत सपला, वशत, औषध नाही वशत. साळुंद्रान काढलेले डिझाईन बघ कसा खाल्यानंतर प्रॉपर खाल्यान एकदम. हैया का का बघा, हैया का डुकराची कामं आणि साळुंद्राची कामं. ह्या केल्ल्याच्या हातासून पडला म्हणून गावला. याच्यात पाणी हा आवाज तर येता, बघूया आता कसं लागतं पाणी टेस्ट करून. तर ह्याच्यावर काय नाही, ह्या माडावर काय नाही, ह्याच्यावर फक्त मोजून तीन माळ नारळ होत. ठीक है, देखते हैं अभी. बच्ची के दिल में बटाटा वडा. हे बघ हे बघ, बारके बारके टाकून देतात खालती, खाणं नाही काय नाही, खाऊन जीवाक तिरला आहे ना. अरे टाकून सकाळी येतात रा. डिझाईन डिझाईन बघ कसं काप ह्या करून काढल्याने बघ व्यवस्थित अगदी फोडतात. फोक नारळ फोक फोक.
लहान माणसाक सुद्धा कातू घेवचा नाही इतक्या.
हो कसला का ह्यो बघा, हो ह्यो त्याच्यापेक्षा
तो बघ कसो. लहान माणसाक सुद्धा कातू घेवचा नाही.
बरा खाल्ल्याने ह्या करून. तो बघा ह्यो, ह्यो बघा ह्यो कितके नारळ ह्या केलेले शेकऱ्यानी. आणि केल्ली केल्ली नाही शेकरे, हे शेकऱ्याची कामं होत. मया काका मया काका मया काका मया काका.
एकाचा ठरया मरे, एकाचा ठरवून टाका ना. पाडाव एवढा करतात म्हणजे मोठी वगैरे नारळांची गरज नाही.
हो
हा, अधिक जेवणा खाऊ कमी पडले तर माका सांग.
हम्म
हा, चल चला.
ठीक आहे.
म्हटलं हे एका वर्षात नारळ काढले आम्ही, म्हणजे एका वर्षात नारळ आमका हे मोजून ना साठ नारळ एवढेच भेटले एका वर्षाचे.
हा.
आणि अर्धे तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये बघितलात काय वाट लावून टाकली आहे ती केल्ल्याने. नुकसान नुकसान भरपाई जर करू गेलात ना ते बोंडारे माकडांनी खाल्लेले लागी करून ठोक सांगतात. आणि ती जर घेऊन गेली तर तेका हजार पंधरा यांचे डॉक्युमेंट देऊ आहे, त्याच्यात तीन चार हजार रुपये जातले. हडतडे फिरावा आहे डॉक्युमेंटसाठी, पेट्रोल लागतलं गाडी आहे. आणि डॉक्युमेंट गोळा करूकच जातले गावतोच पाच का कितके हजार रुपये सांगा होते ते काका रंगनाथ काका. पण हडथडे कोण फिरत बसतला, त्याच्यापेक्षा नाही केलेला बरा. जेवढा भेटता तेवढा आपला बस, उतना ही लेने का और खाने का हो गया. अभी जेवणे का आता जेवते मी मस्तपैकी. टोमॅटोचं सार केलं मम्मी. आणि भाजी कसली केली काय?
मुळ्याचे.
मुळ्याची भाजी, गरमागरम मुळ्याची भाजी आणि टोमॅटोचा सार, लाल कोंबडा आणि चुलीवरचो भात. आम्ही कुकरातलो बंद केलो भात खाऊचो, ओनली वन चुलीवरचा भात, चुलीवरची भाजी, चुलीवरची टोमॅटोचा सार. आणि ह्या आमच्या घरातलो गुल्लू गुल्लू गुल्लू. इसको आ गई एक्स्ट्रा एक पाकळी, एक्स्ट्रा एक पाकळी दिसता. हा तीग जण आहोत, एक्स्ट्रा एक पाकळी येईल. अरे तीग जण आहोत. ये ऐसा लगा नाही का? आहे या पोरांसारख्या हे तत वास तर मस्त येतात. हम्म, पप्पानी कटर लावले वाटायचं. ही फुलं भारी वाटतात हा, ही ही वाली फुलं मस्त फुलतात. आता नावच नाही मला माहिती, मम्मीक माहिती आहे, मम्मी विचारू आहे. सकाळी कटर लावले सगळ्या. अभी जेवते हैं, बाद में वापस काम करना है शाम को घर पे ही. स्टाईल बघा झोपाची. झोप झोप वांडर. एक कुत्रा आणि बारको पेटो गायब झालेला.
हो.
हे पाय कोणाचे?
Tiger
Yes, confirm
confirm.
Confirm.
येदो तुका ह्या तुका ह्या बघ मरे केवढा पाऊल हा तर बघ मरे ह्या.
पाऊल नसतलच. होय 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 होय, गायब.
आणि ह्या सगळा इसाकलेला होता सगळा, ह्या इस- सगळा असा विस्कटून टाकलेला होता.
हम्म, गायब
आणि राणीक तर त्या त्याका जमाना तसा ओढीत ओढीत घेऊन गेलेला.
झाला, संपलं.
<clears throat> दोघांका घेऊन गेलो वाघ.
इतकी
आणि हो पाय ना असं कन्फर्म वाटताच माका.
कन्फर्म तो मरे आमची बुट्टा
हम्म. इतके वर्षां होय मरे. काय ग, कुठे गेला तुझा? ही कुठे जिमी तुझी? जिमी कुठे?
आणि गेला ना अरे कुत्रा गेला ना सकाळ सहा सहा वाजाक जाणार नाही कधी.
जिमीला घेऊन गेले ना? छे, खाली सोड. सुट्टेची म मज पुरेपूर ह्या घेता, फायदो घेता. आत्ता उठला झोपान. चुप.
शिका तुला ना मी तुला.
खालच्या घराकडे जरा काम होता, म्हणजे शूट नाही करूक मी, काय काम होतं, हातबीत खराब झाले, सिमेंट झाला आता व्यवस्थित लावचा होता. आता घराकडे येलो, वाजले सहा. आज जरा सकाळपासून धावपळ जशी झाली. तर आजचं दिनचर्या ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटा या पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. गुल्लूश यो मस्त माझ्याबरोबरच असता. गुल्लूश फुल्लूश चुंकुश.